जय Balu mama, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर आजच्या व्हिडिओच्या टायटलवरनं तुम्हाला समजलं असेल की आज मी तुम्हाला एक छोटीशी आणि सुंदर अशी कथा सांगणार आहे. त्या कथेचं नाव आहे आयुष्यामध्ये कधीच पाप लपत नसतं. आपण जे काही दररोज कर्म करत असतो, काम करत असतो, त्या कामामध्ये आपण प्रामाणिकपणा किंवा बैमानी करत असतो, परंतु कर्म हे कधीच लपत नाही आणि कधीच ते कुणाला चुकत नाही. प्रत्येक कर्माचं फळ आपल्याला वेळ आली की नक्कीच मिळत असतं, मग ते चांगले कर्म असो वा वाईट कर्म असो. तर चला तर आपण कथेला सुरुवात करूया. त्याआधी भक्तांनो, ज्या काही तुमच्या चांगल्या इच्छा असतील त्या कमेंट करून नक्की मला कळवा. मी सुद्धा बाळूमामा चरणी हीच प्रार्थना करेल की सर्व भक्तांच्या सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण करावे, हीच मी माझ्या बाळूमामा चरणी पुन्हा एकदा प्रार्थना करते आणि आजच्या सुंदर अशा कथेला सुरुवात करते. आजच्या आपल्या कथेचं नाव आहे पाप कधीच लपत नाही, असत्य कधीच छपत नाही. तर एका गावामध्ये एक गरीब माणूस होता आणि त्याला एक मुलगी होती. ती मुलगी पाच सहा महिन्याची असताना तिची आई देवाघरी गेली. त्यानंतर तिच्या वडिलांनी खूप प्रेमाने तिचा सांभाळ केला. मुलीच्या संगोपनासाठी, मुलीच्या भविष्यासाठी त्यांनी दुसरं लग्न केलं. दुसरं लग्न केलं असताना तरीही ती मुलगी तिच्या वडिलांसोबत राहायची. वडील तिच्यावर खूप प्रेम करायचे. वडील तिला आंघोळ घालायचे, तिचे केस विचरायचे, तिचे खाण्यापिण्याचे खेळण्याचे हट्ट पुरवायचे आणि अगदी बघता बघता ती मुलगी पाच सहा वर्षाची झाली. पाच सहा वर्षाची झाली असताना तिचे वडील काशीच्या यात्रेला निघाले. काशी यात्रेला निघाले असता तिच्या वडिलांना तिची खूप काळजी वाटू लागली, चिंता वाटू लागली. कारण तिचे वडील तिच्या प्रत्येक गोष्टीत तिचा आनंद शोधायचे. तिला काय आवडतं, तिला खेळणीमध्ये काय आवडतं, खाण्यापिण्यामध्ये तिला काय आवडतं, प्रत्येक गोष्टीमध्ये तिचे वडील तिचा आनंद शोधायचे, तिच्यावर खूप प्रेम करायचे. आणि अगदी ती मुलगी पाच सहा वर्षाची झाली असतानासुद्धा तिचे वडील तिला आंघोळ घालायचे आणि ती मुलगी जेवण करत असताना वडिलांना पहिला घास भरवायला सांगायचे. कारण ती वडिलांना म्हणायची, मी कितीही मोठी झाले तरी मी तुमच्यासाठी मी लहानच असणार आहे, म्हणून तुम्ही मला अगोदरपासूनच आंघोळ घालता, माझे केस विचरता, माझ्यासाठी जेवण बनवून देता, मला जेवण भरवता, परंतु मी आज कितीही मोठी झाले तरी तुम्ही माझे हट्ट पुरवायलाच हवे, असं ती आपल्या वडिलांना म्हणायची. मग तिचे वडील काशी यात्रेला निघाले आणि ते त्यांच्या पत्नीला म्हणाले, म्हणजेच त्या मुलीच्या सावत्र आईला म्हणाले की माझ्या मुलीचा चांगला सांभाळ कर, तिला खायला प्यायला दे, तिचे व्यवस्थित हट्ट पुरव. तर त्यानंतर त्या मुलीची सावत्र आई म्हणते, अहो ही का सांगण्याची गोष्ट आहे का? मुलांचे लाड कसे पुरवायचे, मुलांचा हट्ट कसा जपायचा, या सगळ्या गोष्टी मला माहीत आहेत आणि मी सगळं काही व्यवस्थित हिची काळजी घेईन. तुम्ही निसंकोचपणे काशी यात्रेला जा, सुखरूप जा आणि सुखरूप घरी परत या, असं सांगते. त्यानंतर त्या मुलीचे वडील काशी यात्रेला निघून जातात.
तिचे वडील काशीयात्रेला निघून जाताच तिचा म्हणजेच त्या मुलीचा छळ सुरू झाला. तिची सावत्र आई तिचा छळ करू लागली. तिला शिळंपाकं जेवायला देत होती, तिला आंघोळ घालत नव्हती, आंघोळीला थंड पाणी देत होती. तिला म्हणजे तिचा प्रत्येक गोष्टीमध्ये ती छळ करायला सुरुवात केली. तिला मारायची, हाणायची, तिचं नरडं दाबायची, तिला म्हणजे चांगल्या प्रकारची वागणूक ती देत नसायची. म्हणजे तिचा इतका छळ करायची, इतका छळ करायची की बस. बघता बघता एक महिना होत आला आणि त्या मुलीच्या सावत्र आईला असं वाटू लागलं की आता हिचे वडील घरी परत आल्यानंतर हिने हिच्या वडिलांना सर्व काही प्रकार सांगेल. मी हिला जो काही त्रास दिला, मी हिचा जो काही छळ केला, ती सगळं काही हिच्या वडिलांना सांगून देईल आणि त्यानंतर माझं काही खरं नाही, अशा प्रकारची भीती तिला वाटू लागली. सोनपाकळी म्हणजेच ती छोटी मुलगी, ती खूप रडायची, आपल्या वडिलांना खूप मिस करायची. मग तिच्या आईला तिच्या वडिलांना तिने ही सगळं प्रकार सांगल अशी भीती वाटू लागली. आणि मग त्या सावत्र मुलीच्या आईने असा विचार केला की आपण या मुलीला हिचे वडील येण्याच्या अगोदरच हिला मारून टाकावं. आणि एका दिवशी तिच्या आईने असंच केलं, झोपेमध्येच तिला मारून टाकलं. तिच्या शरीराचे अनेक छोटे छोटे तुकडे केले आणि एका खिळग्यामध्ये तिला तिथे पुरून टाकलं. पुरून टाकल्यानंतर त्याच जागेवर म्हणजे जिथं पुरलं त्या जागेवर तिने एक डाळिंबाचं झाड लावलं. त्यानंतर त्या मुलीचे वडील घरी आले. तिने तिच्या तिच्या वडिलांनी आपल्या मुलींसाठी मुलीच्या आवडीच्या खूप खेळणी आणल्या होत्या, तिला ड्रेस आणले होते, तिची जी काही आवड आहे त्या सगळ्या खेळण्या तिच्यासाठी तिच्या वडिलांनी आणल्या होत्या. ज्यावेळेस तिचे वडील घरी परत आले त्यावेळी मुलगी काही वडिलांसमोर दिसलीच नाही. तेव्हा वडिलांनी आपल्या पत्नीला विचारले की आपली मुलगी कुठे आहे. त्यावेळेस ती म्हणाली की ती देवाघरी गेली. काय काय करावं, म्हणजे देवाचीच तशी इच्छा असेल. आणि देवाने आपल्या मुलीला घेऊन गेला. त्यानंतर दररोज तिचे वडील खूप रडायचे, तिच्या खेळण्याजवळ घेऊन बसायचे, तिच्या खेळण्याजवळ घेऊन झोपायचे, तिची खूप आठवण करून खूप रडायचे. बघता बघता जे डाळिंबीचं झाड लावलं होतं ते झाड झपाट्याने वाढत होते, झपाट्याने वाढत होतं आणि हिरवंगार अगदी लुसलुशीत असं झाड झालं होतं. आणि त्या झाडाला अनेक प्रकारची म्हणजे ते झाड खूप बहरून गेलं, त्याला खूप फुलं लागली, म्हणजेच ते झाड फळाला आलं होतं. ते झाड फळाला आलं, त्या झाडाला जेवढी काही डाळिंब येण्यासाठी फुलं लागली होती ती सगळी फुलं गळून गेली, खाली पडली आणि त्या झाडाला उरलं ते म्हणजे फक्त एक फूल उरलं. ते एक फूल एवढं सुंदर होतं आणि एवढं मोठं होतं की बस. जो कोणी येणारा जाणारा होता तो आश्चर्याने त्या फुलाकडे बघायचा. आणि मग त्या फुलातून डाळिंब आलं. ते डाळिंब इतकं मोठं होतं, इतकं मोठं होतं की ते अगदी कलिंगडा एवढं झालं. आणि हे एवढं मोठं डाळिंब पाहून तर सर्व शेजाऱ्या पाजाऱ्यांना, येणाऱ्या जाणाऱ्यांना, बघणाऱ्या प्रत्येक माणसाला आश्चर्य वाटू लागलं. आणि ज्यावेळेस त्या मुलीचे वडील ते डाळिंब तोडण्यासाठी गेले त्यावेळेस त्यांना त्या डाळिंबामधून खूप मधुर आवाज आला, बाबा मी आतमध्ये आहे, बाबा मी आतमध्ये आहे, मला हळूच तोडा, मला खूप त्रास होतोय, असा त्या डाळिंबामधून आवाज आला. त्यावेळेस त्या वडिलांनी अलगद ते डाळिंब तोडून घेतलं आणि ज्यावेळेस ते कापत होते त्यावेळेसही पुन्हा आवाज आला, बाबा मला हळूच कापा, मी आतमध्ये आहे. ज्यावेळेस वडिलांनी खूप हळू हळुवारपणे ते डाळिंब कापलं त्यामधून ती अगदी चार पाच वर्षाची चिमुकली मुलगी बाहेर आली. वडिलांनी त्या मुलीला पाहिलं. वडील खूप तिला धरून रडू लागले. मुलगीसुद्धा आपल्या वडिलांना मिठी मारून रडत होती. वडिला वडील यात्रेला गेल्यावर तिच्यासोबत तिच्या सावत्र आईने जे काही केलं तो सगळा प्रकार तिने आपल्या वडिलांना सांगितला आणि मग वडिलांना त्यांच्या पत्नीची चूक समजली, तिने केलेला सगळा प्रकार समजला आणि मग तिची सावत्र आई म्हणाली की हो, मी हे सगळं केलं आहे, मी तिला त्रास दिला आहे, परंतु तुम्ही यात्रेहून आल्यानंतर ही मुलगी हा सगळा प्रकार तुम्हाला सांगेल म्हणून मी हिचा आधीच जीव घेतला होता, परंतु मला आता समजलं आहे की मी खूप मोठा गुन्हा केला आहे आणि माणूस जो काही कर्म करतो, जे काही पाप करतं ते कधीच लपत नसतं, हे तिला चांगलंच समजलं होतं. आणि मग त्या मुलीची आई ती म्हणाली की माणूस जो काही कर्म करतो ते माणसाला वाटतं की मला कुणीच बघत बघितलं नाही, मला कुणीच पाहत नाही, परंतु सर्वसाक्षी परमेश्वर आपल्याला कायम बघत असतो, त्याचं पूर्ण लक्ष आपल्यावर असतं. म्हणून आयुष्यामध्ये कुठलंही पाप करत असताना, चुकीचं काम करत असताना असं समजू नका की आपल्याला कुणीच बघत नाही. जरी माणसाने बघितलं नसलं तरी परमसाक्षी परमेश्वर आपल्याला तो पाहतच असतो आणि आपली नोंद तो ठेवतच असतो आणि त्या कर्माचं फळ आपल्याला एक ना एक दिवस मिळतच असतं. म्हणून मामा आपल्याला नेहमी सांगतात, माझ्या बाळा, आयुष्यामध्ये कुठलंही काम करत असताना सत्याच्या मार्गाचा वापर कर, चांगल्या मार्गाचा अवलंब कर. आयुष्यामध्ये कुठल्याही कामामध्ये यश मिळवण्यासाठी हाल होतील रे, पण हार कधीच होणार नाही. त्यासाठी तुझे प्रयत्न फक्त प्रामाणिक आणि सत्याच्या मार्गाने असणार आहेत आणि जो कोणी या मार्गाचा अवलंब करतो त्याच्या पाठीशी सद्गुरू बाळूमामांचा आशीर्वाद कायमस्वरूपी असतो आणि त्याला आयुष्यात कधीच कुणापुढे हात पसरण्याची गरज भासत नाही आणि कधीच कुणाच्या पाया पडायची गरज नाही. म्हणून मला तुम्हाला एकच सांगायचं आहे, चुकीच्या मार्गाने जाऊ नका, चांगल्या मार्गाचा अवलंब करा आणि कुणाच्या पाया पडण्याऐवजी, कुणाची विनंती करण्याऐवजी आपल्या मामांना विनंती करा आणि मामांचा एकदा हात तुम्ही धरून पहा. मामा तुम्हाला आयुष्यामध्ये कधीच दगा देणार नाहीत आणि कधीच तुमचा हात सोडणार नाहीत. या जगाच्या पाठीवर, या ब्रह्मांड नायकाच्या मायेचा हात जर तुमच्या पाठीवर असेल तर आयुष्यामध्ये तुम्हाला कधीच आणि कशाचीच कमी पडणार नाही, ही गॅरंटी मी तुम्हाला देते. मग बोला बोला बाळूमामांच्या नावानं चांग भलं, हालसिद्धनाथांच्या नावानं चांग भलं. धन्यवाद.